हस्ती बँकेच्या नवापूर शाखेचा वर्धापन दिवस उत्साहात संपन्न. मोफत आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. The Hasti Co op Bank Limited Navapur शाखेचा 15वा वर्धापन दिवस सोमवार दिनांक 5 डिसेंबर रोजी मोफत आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. बँकेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय हस्तीमलजी जैन यांची प्रेरणा घेऊन स्थापन झालेल्या हस्ती बँकेतर्फे दरवर्षी समाजहितासाठी विविध उपक्रम बँकेमध्ये राबवले जातात. समाजाचे आपण काही देणे लागतो, तसेच आपल्यावर या देशाचे, गावाचे व समाजाचे ऋण आहे. या संकल्पनेतून स्वर्गीय कांतीलालजी जैन सतत समाजहित जपून काम करीत असत. त्या अनुषंगाने प्रत्येक शाखेचा वर्धापन दिवस बँकेचे अध्यक्ष कैलास जैन यांच्या मार्गदर्शनाखाली साजरा करण्यात येतो. किरण हॉस्पिटल सुरत व Kataria Physiotherapy and Rehabilitation Centre यांनी नवापूर व परिसरातील गरीब व गरजू असलेल्या 210 रुग्णांच्या विविध तपासण्या, यात मधुमेह, उच्च रक्तदाब, हृदयविकार, डोळ्यांचे विकार, ऑर्थोपेडिक, स्त्रीरोग चिकित्सा इत्यादी तपासण्या मोफत करण्यात आल्यात. या कार्यक्रमाप्रसंगी नवापूर शहराचे उद्योजक विपिनभाई चोखावाला, नवनिर्वाचित नगराध्यक्ष जयवंत जाधव, गटनेते नरेंद्र नगराळे, CA Narendra Agarwal समवेत आदी मान्यवरांच्या उपस्थित करण्यात आले. जनकल्याण ब्लड सेंटर नंदुरबार यांच्या टीमच्या विद्यमानाने 55 रक्तदात्यांचे ब्लड संकलन करण्यात आले. तसेच कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात व्यापारी वर्ग, सभासद, खातेदार, हितचिंतक इत्यादी प्रतिष्ठित मान्यवरांनी कार्यक्रमाला उपस्थिती लावली. याप्रसंगी नवापूर शाखा समितीचे चेअरमन कमलेशभाई अग्रवाल यांनी बँकेच्या प्रगतीबद्दल आणि समाजासाठी केलेल्या विविध कार्याबद्दल माहिती दिली. उपस्थित शाखेचे समिती सदस्य नितीन वाणी, विजय कावडिया, संदीप कुमार अग्रवाल, कल्याणभाई राजपुरोहित व शाखा व्यवस्थापक सचिन शाह आदी उपस्थित होते. शिबिरासाठी बँकेचे कर्मचारी KP Jagtap, Nilesh Patil, Rupali Mehta, Rahul Gavit, Lalit Jagtap, Madan Vasave, Samuel Gavit आदी कर्मचारी यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
दी हस्ती कोऑपरेटिव्ह बँक दोंडाईचा शाखा नवापूर शाखेचा आज 15वा वर्धापन दिन आहे. त्या वर्धापन दिन निमित्त रक्तदान शिबिर, आरोग्याची तपासणी ही आज इथं कॅम्प आयोजित केला आहे स्थानिक संचालक मंडळ व यांनी. त्यासाठी आज ओपनिंगसाठी मला आणि आमचे गटनेते नरेंद्र भाऊ यांना बोलावलं. आज सर्व उपस्थित संचालक मंडळ व नवापूर शहरातील जे रुग्ण आहेत स्वेच्छेने आलेले तपासणी करतायत. नेहमीच हस्ती कोऑपरेटिव्ह बँकेचा सामाजिक व इतर क्षेत्रात अग्रेसर आहेच आणि याही वर्धापन दिन म्हटला म्हणजे सत्यनारायणची पूजा होते, प्रसाद घेतात, घरी जातात. पण आज ज्याला गरज आहे आरोग्याच्या तपासणीसाठी असे कॅम्प लावले तर या हस्ती कोऑपरेटिव्ह बँक आणि त्या परिवाराचं व या परिवाराचं आम्ही मनापासून खूप खूप धन्यवाद देतो की असे उपक्रम राबवले पाहिजे.
एक मिनिट, एक
त्या उपक्रम राबवत असताना आमच्याकडून नगरपालिकाकडनं किंवा भरतभाऊ भावे या परिवाराकडनं जीही मदत लागली ती वेळोवेळी आम्ही नक्कीच करू.
मी घेतो.
पुनश्च आम्हाला बोलवलं त्याबद्दल धन्यवाद.